पब्लिक ट्रान्सपोर्टच बेस्ट ऑप्शन ठरेल.
अच्छा, 250 रुपये साडी.
आणि हे शृंगाराचं साहित्य आहे.
आपल्याला किती वेळ लागतो तो दर्शनासाठी? हे किती रुपये? आणि हे कंदी पेढे आहेत काय? लोकांची गर्दी पण आहे, दिसतोच छान आहे.
मंदिरात वावरताना मी मुंबईत असल्यापेक्षा
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत प्रभादेवीमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जात आहोत मुंबईतील झवेरी बाजार येथे असलेल्या श्री आई मुंबादेवीच्या दर्शनाला, जी मुंबई शहराची आराध्य दैवत म्हणून ओळखली जाते आणि याच देवीच्या नावावरती आपल्या या शहराला मुंबई हे नाव मिळाले होते. ॲक्च्युली मार्गशीर्ष महिना, त्यानिमित्त आपण तिकडे चाललो आहे. म्हणजे कसं मार्गशीर्षमध्ये लोक वेगवेगळ्या देवीची ओटी भरण्यासाठी जात असतात, त्यामुळे आम्ही आता चाललो आहे मुंबादेवीला. ही व्हिडिओ करण्याचा उद्देश असा आहे की जे लोकांना तिकडे जायचं आहे त्यांना काहीतरी आयडिया मिळू शकेल आणि जे लोक काही कारणास्तव पोहोचू शकत नाही ते घर बसल्या दर्शन घेऊ शकतील. आणि ॲक्च्युली मुंबादेवीच्या दर्शनासाठी जाण्यासाठी खूप सारे ऑप्शन आहेत आणि त्याच्यामधलंच आपण मुंबई ॲक्वालाईनने आपण चाललो आहोत, म्हणजे अंडरग्राऊंड मेट्रोनी. आणि इतर जे कसे आपण पोहोचायचं ते तुम्हाला पुढे समजेलच. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे ॲक्च्युली कसं तिकडे पोहोचायचं आहे, तिकडे मंदिरातर्फे येणाऱ्या भक्तांसाठी काय काय सुविधा आहे, शॉपिंगचं कसं काय, प्रसादाचं कसं काय आणि मंदिराची माहिती आणि इतर गोष्टी. चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण ॲक्वालाईन 3च्या इकडे आलो आहे आणि हा संपूर्ण मॅप आहे. ॲक्च्युली ही जी मेट्रो जी धावते ती धावते संपूर्ण इथून आरेपासून धावते आणि ती तुम्ही जर या मार्गाने जर येत असाल तर ती अशी येते संपूर्ण, म्हणजे वरळी, दादर, शीतलादेवी वगैरे करत आणि ती शेवटला जाते कफ परेडपर्यंत. पण आपण मुंबादेवीच्या दर्शनासाठी जाणार आहे, ते आपण उतरणार आहे काळबादेवीला. चला
मुलांना घट्ट धरून रहा. बच्चों को पकड़ कर रखें. Hold children firmly. स्वयंचलित जिन्याचा वापर करताना सतर्क रहा.
तर हे बघा, आपण आता तिकीट काढलेले आहे आणि आपले तिकीट आहे रिटर्नची काळबादेवी रिटर्न फक्त 80 रुपये, म्हणजे सिंगल तिकीट 40 रुपये.
कफ परेड स्टेशन को जाने वाली ट्रेन।
आता आम्ही प्रभादेवीवरून निघालो आहे ॲक्वालाईन मेट्रोने आणि काळबादेवीला उतरणार आहोत. जर तुम्ही वेस्टर्न रेल्वेने येणार असाल तर मरीन लाईन स्टेशन जवळचं पडेल आणि सेंट्रल रेल्वेने येणार असाल तर मस्जिद बंदर स्टेशन जवळचं पडेल. ह्या दोन्ही ठिकाणावरून हे अंतर 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. किंवा तुम्ही बेस्ट बसने सुद्धा येऊ शकता, ज्या भुलेश्वर एरियामधून जातात. आणि शक्यतो प्रायव्हेट व्हेकलने येऊच नका, कारण तिथे पार्किंगचं पण खूप इश्यू आहेत. तर माझं मत आहे की पब्लिक ट्रान्सपोर्टच बेस्ट ऑप्शन ठरेल.
तर हे बघा, आता आपण काळबादेवीला उतरलेलो आहोत आणि ॲक्च्युली प्रवास मेट्रोचा सुखरूप आणि खूप एकदम मस्त झाला. हे बघा, इथे ॲक्वालाईन काळबादेवीचं मेट्रो स्थानक या ठिकाणी हा बोर्ड आहे आणि आपण आता मंदिरासाठी चाललो आहे ते या दिशेने चाललो आहे.
तर हे बघा, आपण या गल्लीमध्ये पोहोचलो आहोत. या गल्लीमध्ये मुंबादेवीचं मंदिर आहे. हा संपूर्ण एरिया आहे तो काळबादेवीचा एरिया आहे. इथे समोरच्या गल्लीमध्ये पांजरपोळचं मार्केट आहे. इथे काळबादेवीचे सर्व भांड्यांचे शॉप येतात आणि इथे आपण जर कोपऱ्यावरनं आलो तर पायधुनी वगैरे हा एरिया येतो. तर इथून आपण या सर्कलमधून इथे आतमध्ये चाललो आहोत. आणि इथे आपण बघायला गेलो ना तर कायम वर्षाचे 12 महिने या ठिकाणी गर्दीच असते, कारण कसे वेगवेगळे या ठिकाणी मार्केट आहेत, म्हणजे लोखंड मार्केट, कपडा मार्केट, ज्वेलरी मार्केट, भांडी मार्केट. त्याच्यामुळे तुम्ही कधीही या ठिकाणी आलात तर गर्दीच मिळणार आहे. आज सकाळ आहे म्हणून थोडीशी कमी आहे. तरी बघा, फायनली आता आपण पोहोचलो आहोत श्री मुंबादेवीच्या मंदिराजवळ. बॅक साईडला आपण तिथे बघू शकतो आई मुंबादेवीचं या ठिकाणी मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला आपण बघू शकतो वेगळे वेगळे या ठिकाणी पूजेचे साहित्याचे सर्व स्टॉल्स आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी आपण ओटी वगैरे, साडी वगैरे सगळं काही घेऊ शकतो. शिवाय इथे रस्त्यावरती पण असे काही ना काही बसलेले आहेत ज्या ठिकाणी प्रसाद वगैरे सगळ्या गोष्टी आपण इथून विकत घेऊ शकतो. तर आता आपण पहिलं जात आहोत देवीची ओटी घेण्यासाठी. बघूया या ठिकाणी किती रुपयाला आहे. तुम्ही घरूनही आणू शकतात, आम्ही आणले नाही म्हणून या ठिकाणून आम्ही विकत घेण्यासाठी आलेलो आहे.
जय महाराष्ट्र.
तर इथे आपण बघू शकतो इथे सगळ्या ओट्या आहेत. दादा, ओट्यांची काय प्राइस आहे?
160 का है, 130 का है.
अच्छा, ही 160 रुपये आणि ही 130 रुपये. 160 मध्ये काय काय ॲडिशनल आहे?
बांगडे वांगडे सगळे साहेब.
अच्छा, आणि पेढे वगैरे ह्याच्यामध्ये पण आहेत.
हे पूर्ण होती है, साधा है.
अच्छा, ही पूर्ण ओटी आहे, ही साधी ओटी आहे. ही 130 रुपये आणि 160 रुपये.
मराठी माणसा खंड
अच्छा, हा खण.
हा, आम्हाला ही हवी आहे, बरोबर. हा, हे बघा, आपण इथे खणाची घेतलेली तर ही कशी?
160.
अच्छा, ही 160 रुपयाला ओटी आहे. आणि हे आता हे घ्यायचे झाले तर कशी साडी वगैरे?
250 रुपया.
अच्छा, 250 रुपये साडी. याच्यामधले कुठले पण घेतले तरी 250 रुपयाला साडी असते. आणि तुमच्या दुकानाचं टायमिंग काय आहे?
टाइमिंग हमारा 5 बजे.
सकाळी 5 ते संध्या रात्री किती वाजेपर्यंत?
हाँ, रात्रि 8 बजे.
रात्री 8 वाजेपर्यंत. ओके, म्हणजे तुमच्याकडे साडी आणि हे सगळं काही मिळत असते. ओके.
ओटीमध्ये आपल्याला इथे नारळ आहे, खण आहे, मला वाटतं हे प्रसाद काय पेढे वगैरे असतील, वेणी, फुटाणे आणि हे शृंगाराचं साहित्य, हे सगळं 160 रुपयाला.
ओके, 160 रुपयाला. ओके, चल जाऊया दर्शनाला. तर हे बघा, इथे समोर असलेल्या या एंट्री पॉईंटच्या इथून चेकिंग वगैरे करत आपण आत जाणार आहे. आणि इथे बघू शकतो आपण दर्शनासाठी एवढी लाईन आहे. तर बघूया आपल्याला किती वेळ लागतो तो दर्शनासाठी. तर इथे आपण समोर बघू शकतो बजरंगबली हनुमानचं मंदिर आहे, जे एकदम मुंबादेवीच्या स्टार्टिंगलाच आहे.
तर मुख्य मंदिरामध्ये इथे आई अन्नपूर्णा आहे आणि या तिच्याच बाजूला आई मुंबादेवीचं दर्शन आपण घेऊ शकतो. तर हा बघा इथे हा आपण प्रसाद घेतलेला आहे श्री मुंबादेवी मंदिर चॅरिटीज आणि 20 रुपये आहे आणि 20 रुपयामध्ये 2 लाडू आहेत, लाडू प्रसाद, 2 छोटे लाडू ते आपण घेतलेले आहेत. चला ए कसं झालं इकडलं आता दर्शन?
दर्शन म्हणजे मूर्ती खूप सुंदर आहे देवीची. दर्शनाच्या बाबतीत म्हणाल तर गर्दी एवढी नव्हती, म्हणजे आमचं 10 ते 15 मिनिटात दर्शन झालं. पण ते तरी पण असं धक्काधक्की धक्काधक्की म्हणजे चला पुढे चला पुढे चला, एक मिनिट एक सेकंद पण असं देवीसमोर राहायला देत नव्हते. अजून एक गोष्ट म्हणजे मंदिरात वावरताना मी मुंबईत असल्यापेक्षा कुठल्या तरी उत्तर भारतीय मंदिरात असल्याचं फील मला जास्त आलं.
हा, आणि ॲज कम्पेअर टू गेल्या हप्त्यामध्ये आपण महालक्ष्मीला गेलो होतो,
हा, अजून एक म्हणजे इथली ओटीचं जे साहित्य होतं ना ते पण खूप महाग, म्हणजे एकदम हे महाग सांगितलं. फक्त पेढ्यांचा एक बॉक्स होता, ते पण साखरेचे पेढे वगैरे असतात ना ते वाले पेढे होते.
साधेवाले. हा हा, पण ॲज कम्पेअर टू मुंबादेवीपेक्षा महालक्ष्मीचं दर्शन हे जबरदस्त होतं.
हा, म्हणजे खूप कॉस्टिंग खूप आहे. खूप सुंदर झालं. अजून एक म्हणजे असं एक ह्याची मजेशी गोष्ट, अख्ख्या महाराष्ट्रात म्हणशील ना मला दर्शन घ्यायला हे पांडुरंगाचं खूप आवडलं होतं.
हा,
एकदम पायाजवळ जाऊन हात लावून देवाला.
पंढरपूर.
हा, हे काय आहे? सिंदूर. अच्छा, सिंदूर.
सिंदूर ठेवायला हे किती रुपये? 120 रुपये. लाकडाचं आहे का? अच्छा, भुस्याचं आहे. 120 रुपये. आणि बघा केवढे मोठे मोठे सिंदूर ठेवायला या ठिकाणी.
हे पण सगळे सिंदूर ठेवायचेच आहे.
अच्छा, हे बघा शुभ विवाह म्हणजे लग्नाला वगैरे वापरतात काय?
हाँ, शादी में यूज होता है, ऐसे भी पहनने के लिए भी लेते हैं,
ओके.
आणि हे काय आहे? हे काय आहे?
मोर है, जो लड़के के शादी होते हैं ना, वो मोड़े पे लगते हैं।
अच्छा.
अच्छा, लग्नाच्या वेळेला नवऱ्या मुलाच्या डोक्यावरती घातलं जाते. हे घ्या, मस्त आहे, thank you. तर ह्यांच्याकडे इथे बघू शकतो आपण, हे भरपूर व्हरायटी आहे सिंदूरची आणि दुकानं पण भरपूर आहेत.
हे पण काय काय आहे? रवी बिवी.
हा, हे लाकडी खेळणी वगैरे सगळं काय काय, सुपं वगैरे. चल, तर इथे दर्शन घेतलं आणि या ठिकाणी आता आपण प्रसाद घेण्यासाठी थांबलोय. दादा, तुमच्या दुकानाचं नाव काय? सातारकर.
सातारकर पेड़े वाले।
अच्छा, हे बघा सातारकर पेढेवाले, मेजी एन फाळके अँड सन्स यांचे सातारकर पेढेवाले. इथे का स्पेशल पेढे आहेत काय?
स्पेशल बर्फी है, दोनी बर्फी।
अच्छा, याही बर्फी कुठली?
ये मुंबा देवी की फेमस बर्फी है।
मुंबादेवी फेमस बर्फी.
आणि ही वाली
अब बाहर की बर्फी है,
ही कुठली?
कम शक्कर का है।
अच्छा अच्छा, ही कमी साखरेची. आणि हे कंदी पेढे आहेत काय?
कंदी पेड़े।
ओके, ह्याची टेस्ट दाखव ना फक्त.
ठीक है।
ही खूप गोड आहे.
हा, मग ही बघ.
कमी गोड आहे. ओके. आणि प्राइस काय याची?
120 रुपये पाव किलो है।
ही 120 रुपये पाव किलो. आणि हे?
ये 80 रुपये पाव किलो।
अच्छा, ही 80 रुपये पाव किलो. मग ही द्या 120 रुपयाची पाव किलो. हां, तर हे बघा, इथे आपण ही घेतलेली 120 रुपये पाव आहे आणि ही कमी साखरेची आहे, ती जास्त साखरेची आहे. आणि एक सातारकर कंदी पेढे, कंदी पेढे साताऱ्याची एकदम फेमस. छान आहे. हां, तर आता आपण या ठिकाणी मुंबादेवीचं दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. मुंबादेवीच्या मंदिराबद्दल सांगायचं म्हणजे मुंबादेवीचं मंदिर आहे ते 1675मध्ये पहिलं बांधलं होतं, ते बोरी बंदरला होतं. नंतर ते पाडण्यात आलं, नंतर ते पुन्हा बांधण्यात आलं 1737मध्ये, ते या ठिकाणी म्हणजे भुलेश्वरमध्ये म्हणजे झवेरी बाजारमध्ये. तर इथे तुम्ही येऊन दर्शन वगैरे करू शकता. दंतकथेनुसार असं आहे की ब्रह्मदेवाने या देवीला पृथ्वीवरती पाठवले तेव्हा मुंबराका नावाचा एक राक्षस होता, त्याचा वध करण्यासाठी. आणि अशी ही कथा इकडली. इथे आतमध्ये आपण बघू शकतो की अनेक प्रकारचे मंदिर आहेत, म्हणजे इथे देवी अन्नपूर्णा आहे, बजरंगबली आहे, ओम नमः शिवाय म्हणजे आपले महादेव आहेत. तर वेगवेगळे दर्शन आपण इथे आतमध्ये घेऊन आपण इथे आता बाहेर आलेलो आहे. तर हे बघा, बाहेर आल्यावरती असे काही ना काही असे जे आपण पूजाविधीसाठी आपण ज्या गोष्टी वापरतो त्यांचे या ठिकाणी असे विविध स्टॉल्स आहेत. म्हणजे आपल्याला इथे लाईनीमध्ये लागणारे जे रस्त्यावरती या ठिकाणी असतात, कधी BMCचा इश्यू असेल तेव्हा ते नसतात. हे बघा, इथे आपण बघू शकतो देवांचा प्रसाद वगैरे आपण या ठिकाणावरून घेऊ शकतो. आणि इथे देवीचे फ्रेम वगैरे सर्व आहे, म्हणजे मुंबादेवीचे फ्रेम या ठिकाणी तुम्हाला मिळतील. अरे मित्र, याची प्राइस काय? अच्छा, हे बघा, ही 220 रुपये आहे, ज्याच्यामध्ये मुंबादेवी आणि देवी अन्नपूर्णा हे दोन्ही फ्रेम या ठिकाणी आहेत. आणि असे रस्त्यावरती आपण बघू शकतो विविध या ठिकाणी स्टॉल्स आहेत जिथे खरेदी करण्यासाठी लोकांची गर्दी पण आहे.
इथे आता आम्ही नाश्त्यासाठी थांबलोय. राहुलने समोसा घेतलाय आणि मी पराठा. तसं बाहेर बघायला गेले ना तर रस्त्यावरती पण पुरी भाजी, जिलेबी आणि ते काय फाफडा त्याची वगैरे पण दुकानं होती. तर आता आम्ही इथे खाऊन बघतो कसं आहे.
तर हे बघा, इथे आता आमची ऑर्डर आलेली आहे. इथे 2 समोसे आलेत आणि समोस्याबरोबर छोले मी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे. आणि इथे जे धनश्रीने जे मागवलं आहे ना, त्या डिशचं जे प्रेझेंटेशन आहे ना भाई, कमाल आहे.
<laughs> खूप सुंदर, किती भारी दिसतोय.
हां, कमाल. म्हणजे पापड आहे आणि पराठा आहे, तिथे दही आहे आणि इथे कांदा आणि लिंबू.
बुंदीचं रायता आहे ते,
अच्छा, बुंदीचा रायता. आणि जवळून तुम्हाला दाखवतो, त्याकडे एक मिनिट.
खूप सुंदर आहे.
हां, पराठा बघा काय एकदम सर्व केलाय जबरदस्त.
वरती बटर वगैरे पण टाकलाय त्यांनी.
हां, टेस्ट बघ, बटर असणं गरजेचं नाही.
खूप सुंदर आहे, पूर्ण भरलाय ते.
अरे आतमध्ये पनीरची लेअर बघा केवढी आहे ती, भारी.
गरम पण आहे, छान आहे.
मस्त आहे, खूप सुंदर आहे.
हां, तो ॲक्च्युली दिसतोच छान आहे.
हा, दिसतोच छान आहे. पनीर बिनीर खूप छान लागते.
हां, आणि मजबूत.
फक्त ना जिऱ्याचा फ्लेवर थोडासा जास्त येतोय मला.
ओके, ती शेवटी बा प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी असते.
हा, आणि हे रायता.
हां, ठीक आहे, चला या खायला. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मार्गशीर्ष निमित्त मुंबईतील श्री मुंबादेवी या मंदिरासाठी. म्हणजे गेल्या वीकमध्ये आपण गेलो होतो महालक्ष्मीच्या दर्शनासाठी, इकडे आपण आलो होतो. इकडच्या मंदिराचा टायमिंग आहे सकाळी 6:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत. एवढ्या वेळेमध्ये तुम्ही या मंदिराला भेट देऊ शकतात. आतमध्ये वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या आहेत, म्हणजे तिकडे आपण दर्शन घेऊ शकतो.
छोटी छोटी मंदिरं आहेत.
हां, छोटी छोटी मंदिरं म्हणजे शंकराचं म्हणा, अन्नपूर्णा म्हणा, बजरंगबली म्हणा, असे विविध आहेत. तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकतात. ॲज कम्पेअर टू महालक्ष्मी आणि ॲज कम्पेअर टू मुंबादेवी मला महालक्ष्मीचं दर्शन प्रामाणिकपणे सांगितलं तर मला खूप आवडलं. तर शेवटी तुमच्यावरती आहे की तुम्ही कुठे भेट द्यायची ते. आपण व्हिडिओ यासाठी केलेले आहे की मार्गशीर्ष निमित्त कसं अनेक लोकं असतात जे विविध मंदिरामध्ये जाऊन ओटी वगैरे भरत असतात.
ओट्या.
तर ज्यांना शक्य नाही आहे ते लोकं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेतील आणि ज्यांना शक्य आहे त्यांना कसं व्हिडिओमधून काहीतरी अंदाज येईल की कुठे कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे कुठे आपण दर्शन घेऊ शकतो आणि इतर सगळ्या गोष्टी. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. या व्लॉगच्या माध्यमातून मी आशा करतो की जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. म्हणजे या ठिकाणी कसं पोचायचं असतं, इकडे शॉपिंगबद्दल कसं काय, ते प्रसादाचे साहित्य किंवा पूजेचे साहित्य वगैरे कसं काय ते. आणि अजून एक गोष्ट की तुम्ही ओटी घरून आणा, कारण कसं 130 रुपये 160 रुपये वगैरे अशा ओट्या असतात. त्याच्यापेक्षा तुम्ही घरून जर तुम्ही आणला तर तुमचे पैसे तेवढे वाचतीलही आणि तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही घरून तुमच्या तुम्ही आणून तिथे देवीच्या चरणी वाहू शकतात. आता हा व्लॉग आपण इथे थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.